आणि आता ही तिसरा तोडा आहे, तिसरा तोडा आहे ना?
हां, तिसरा तोडा.
आता परत पहिल्या दोन तोड्याला किती माल गेलाय?
नऊ टन गेला.
नऊ टन माल गेलाय.
आत्ता पण नऊ टन गेलाय.
आता हे झाडावर एक सात टन,
आणि आता काय वाटतं मग झाडं किती आता झाड भरपूर माल आहे, किती जाईल?
सात एक टन जाईल आता झाडाला.
आता जर बघितलं कॅनोपी जर बघितली जबरदस्त फोटो वगैरे प्लॉटला, बरोबर आहे.
हम्म.
आणि जर माल बघितला आपण हे जबरदस्त आहे. आता वर बघितलं आपण चार चार एक एक फांद्याला, असं पाठीमागं बघितलं आपण स्प्रे घेतच नाही,
नाही, स्प्रे घेत नाही बिलकुल.
जे काय असं नाही खाल्लं.
खालनं ड्रीपमधून.
आता आम्ही यांचं पूर्ण एस बी टीचं काम केलं, पण वर स्प्रेचं काहीच काम केलं नाही.
काय वाटलं रिपोर्ट तुम्हाला?
चांगला आहे.
नक्की काय उगाच आई म्हणतोय म्हणून?
हो. नाही नाही, चांगला आहे.
बरं,
आणि डोस टाकल्यापासून यांच्या मुळीचा काहीच प्रॉब्लेम नाही आला. पहिला थोडा मुळीचा प्रॉब्लेम होतो.
मुळीचा प्रॉब्लेम होतो, मुळकच होत होती.
आत हां,
म्हणजे मुळकच व्हायची खाली, म्हणजे आपण
हम्म.
आता सध्या
हां बेसल टाकायचं मुळकच व्हायची.
आता काय प्रॉब्लेम नाही.
खर्चाची बाजू कशी आहे एस बी टीवरती?
खर्च कमी आहेत, कमी आहे, रासायनिकपेक्षा कमी आहे.
रासायनिकपेक्षा कमी आहे नक्की.
हम्म, नक्की.
नमस्कार, तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा ना.
नमस्कार. अक्षय सुरेश सांगोलकर, बलवडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
अच्छा, आता आपापला हा ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट बघतोय, बरोबर आहे.
हम्म.
टोटल क्षेत्र किती सगळं ड्रॅगन फ्रूटचं आपला ते तर आपण वरून बघितलं टोटल एक एकर रान आहे सगळं आपलं आजही, म्हणजे टोटल किती पोल असतील?
एक एकर आहे. हम्म. सातशे आहेत फुल.
सातशे पोल आहेत, बरोबर आहे.
हम्म.
आता जे आपली व्हरायटी याच्यावाली, याची व्हरायटी कोणती?
व्हिएतनाम रेड आहे.
व्हिएतनाम रेड. म्हणजे ह्या भागात म्हणजे तुरळक व्हरायटी ही, काही साहजिक लोक हे लोक शेतकरी लावत नाही.
हम्म. हम्म, तुरळक.
आपण आज ट्राय केला आहे, काय कसा अनुभव आहे थोडं सांगा ना आम्हाला, तुम्ही शेअर करा थोडंसं, कसं वाटतं रिपोर्ट तुम्हाला?
चांगलं आहे व्हरायटी.
व्हरायटी पण चांगली आहे, बरोबर आहे.
हो.
आणि आज कॅनोपी जर बघितली जबरदस्त फोटो वगैरे प्लॉटला, बरोबर आहे.
हम्म.
आणि जर माल बघितला आपण हे जबरदस्त आहे. आता वर बघितलं आपण चार चार एक एक फांद्याला, असं पाठीमागं बघितलं आपण, काय थोडं ट्रीटमेंट काय केली आज तुम्ही सांगा ना आम्हाला. तुम्ही
सॉईल बूस्टर कृषीधन वापरले आपण.
कधीपासून वापरता तुम्ही प्लॉटला
या वर्षापासून वापरतोय.
वापरताय?
हम्म.
इथून मागं तुम्ही दुसरं वापरायचे, आता एस बी टीचं वापरताय, काय वाटलं रिपोर्ट तुम्हाला?
दुसरं वापरायचं. चांगला आहे.
नक्की काय उगाच आई म्हणतोय म्हणून?
हो. नाही नाही, चांगला आहे.
सर सचिन सर.
नाही, पहिल्याने वापरतो दुसऱ्या कंपनीचे.
हां
आता एक वर्ष झाले, ह्या वर्षी पण बाग जसा डोस टाकला आहे तसा कृषीधनचा त्यांनी पूर्ण एस बी टेक्नॉलॉजी त्यांचा आहे ना डोस त्यांनी टाकला आहे.
हां बरं,
आणि डोस टाकल्यापासून यांच्या मुळीचा काहीच प्रॉब्लेम नाही आला. पहिला थोडा मुळीचा प्रॉब्लेम होतो.
मुळीचा प्रॉब्लेम होतो, मुळकच होत होती.
आत हां,
म्हणजे मुळकच व्हायची खाली, म्हणजे आपण
हम्म.
आता सध्या
हां बेसल टाकायचं मुळकच व्हायची.
आता काय प्रॉब्लेम नाही.
आणि आता ही तिसरा तोडा आहे, तिसरा तोडा आहे ना?
हां, तिसरा तोडा.
आता परत पहिल्या दोन तोड्याला किती माल गेलाय?
नऊ टन गेला.
नऊ टन माल गेलाय.
आत्ता पण नऊ टन गेलाय.
आता हे झाडावर एक सात टन.
आणि आता काय वाटतं मग झाडं किती आता झाड भरपूर माल आहे, किती जाईल?
सात एक टन जाईल आता झाडाला.
आता जर बघितलं झाडाच्या आता आपण जर बघितलं सेटिंगनुसार सात टन माल जाईल असं वाटतंय,
हम्म.
आराममध्ये.
पण साईज जास्त आली तर जास्त पण जाऊ शकतो, बरोबर आहे की नाही?
हां, साईज जास्त आल्यावर जास्त जाऊ शकतो.
हां, मग आपण अंदाज सात टन माल पकडला. आता जे शेतकरी मित्र आहे आपल्या आजूबाजूचे, त्यांचे ड्रॅगन प्लॉट असते ना, काय कंडिशन त्यांच्यावाले आत्ताच्या मित्राला
हो. त्यांच्या तेवढा माल नाही, कमी आहे.
का, पण त्याचं कारण काय?
त्यांचं रासायनिक चालू आहे ना.
रासायनिक वापरतात ते.
हम्म.
आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे तुम्ही मागच्या मला बोलले होते का तुम्ही स्प्रे घेतच नाही,
नाही, स्प्रे घेत नाही बिलकुल.
जे काय असेल ते खाल्लं,
खालनं ड्रिपमधून.
आता आम्ही यांचं पूर्ण एस बी टीचं काम केलं, पण वर स्प्रेचं काहीच काम केलं नाही. पूर्ण खाली आणि
पण रासायनिक स्प्रे तुम्ही घेता का वरून?
नाही, वरून स्प्रेच नाही बागेला,
स्प्रेच नाही बागला,
मग कोणताच घेत नाही स्प्रे का?
कोणता स्प्रे नाही.
कोणताच नाही. एवढं वातावरण
कोणी विश्वास ठेवेल का एवढं सेटिंग? आणि ते म्हणतो आपण जर बघितलं बा आतून सो बघा, हां, कोणी विश्वास ठेवेल साहेब? आणि मला एक सांगा साहेब, एक मेन मुद्दा, मेन गोष्ट म्हणजे खर्चाची बाजू कशी आहे एस बी टीवरती?
खर्च कमी आहेत, कमी आहे, रासायनिकपेक्षा कमी आहे.
रासायनिकपेक्षा कमी आहे नक्की?
हम्म, नक्की.
कारण आता तुमचा जो पट्टा आहे, आता हा आपण इकडे बघितलं टोटल डाळिंब पट्टा आहे, म्हणजे सांगोला म्हणजे डाळिंबासाठी प्रसिद्ध आहे.
हम्म, डाळिंबा पट्टा
हा, तुमचं गाव कोणतं? बलवडी.
बलवडी.
यात डाळिंब पट्टा पण जास्त आहे, बरोबर आहे?
भरपूर
हम्म, भरपूर डाळिंब आहे, नव्वद टक्के डाळिंबच आहे.
आटपाडी, बलवडी, डाळिंबाचं नव्वद टक्के डाळिंब आहे.
नव्वद टक्के डाळिंब.
आणि ह्या भागात साहेब जास्त रासायनिकचा वापर होतो,
हां, रासायनिक भरपूर असतं.
त्यात त्यात आपण ऑर्गॅनिक केलं आहे.
हम्म.
काय लोकांचं काय म्हणणं असं बघितलं असं प्लॉट, काय म्हणतं लोक प्लॉट बघून आपला?
नाही, चांगला आहे म्हणते लोक प्लॉट.
सचिन सर थोडंसं आम्हाला माहिती द्या याच्याबद्दल.
आणि ह्यानी ह्यानी पहिले सुद्धा केमिकल करत होते मागच्या पाच सहा वर्षापूर्वी, पण ज्यावेळी तसं त्यांना सेंद्रियचं महत्त्व कळायला लागलं काय, त्यांनी आता त्यांची डाळिंब सुद्धा बाग आहे त्यांची,
हां,
हम्म.
अच्छा,
पण डाळिंबाला सुद्धा पूर्ण डोस आपला एस बीचा टाकलेला आहे.
म्हणजे आता कंटिन्युअस बेट वापरताय
कंटिन्यू डाळिंबाला टाकला आहे चार किलो
किती किती किलो टाकला त्यांनी?
एका झाडाला,
एका झाडाला चार किलो टाकला,
एका झाडाला.
एका याच्यात ते दोन किलो, एका याच्यात दोन किलो, चार किलो डोस टाकलाय.
हम्म, दोन किलो
चार किलो डोस टाकला.
आता तुमच्याकडे भरपूर मध्ये पाऊस झाला आणि सगळ्यात मेन काळी जमीन आहे आपल्यावाली, तरी कुठं झाडावर सड दिसत नाही मला,
कसं झालेलं. हम्म. सडचा प्रॉब्लेम नाही बिलकुल.
कारण की शेतकऱ्यांच्या बागे बाकी शेतकऱ्यांच्या बागेवर सड जास्त असते पावसामुळं किंवा काळी जमिनीत काय निचरा होत नाही पाण्याचा, मग त्यामुळे सड जास्त दिसून येते.
हम्म.
तसं आपलं काय वाटतं का तुम्हाला?
नाही काय ते प्रॉब्लेम नाही काय.
नाही, सडचा प्रॉब्लेम कुठंच नाही अख्ख्या प्लॉटमध्ये.
बघू ना, या नाही इकडे बघा बा, कुठं वरून बघा, कोणते झाडं बघा तुम्ही, बघा इकडून एकदम क्लीन झाड आहे सगळे आणि सगळीकडे माल आहे एकसारखा. आज तुम्हाला जाणवलं काय का माल कमी जास्त निघाला किंवा काय?
नाही, माल भरपूर आहे समधीकडं, सारखाच आहे, एक समान आहे समधीकडं, एक समान.
एकसारखा स्ट्रोकमध्ये निघालाय, एक समान निघालाय. मेन मुद्दा म्हणजे ज्यांना वापरायचंय पण धाडच होत नाही, वापरू का नको वापरू, वापरू का नको वापरू.
नाही सर, ॲक्च्युली ह्यांच्यामुळंच आहे नाही का, ऑलरेडी ह्यांनी भरपूर शेतकऱ्याला माझ्याकडे मला शेतकरी पाठवून दिले काय, आणि त्या शेतकऱ्याला रिझल्ट पण आहे.
हां बरं, बरोबर,
हां, आणि काय ना त्यांनी डाळिंबाला वापरलेलं आहे, चांगल्यापैकी त्यांना रिझल्ट आहे, साईजमध्ये काय प्रॉब्लेम नाही, एक नंबर रिझल्ट आले त्यांना सुद्धा.
हां.
शेतकरी सक्सेस झाले आपल्या आज एस बी टीवरती.
हो, शेतकरी शंभर हो हो. नाही, ह्यांच्यातून नाही काय आता ह्यांनी तुम्ही
एक पण शेतकरी फेल
नाही, शेतकरी सक्सेस आहे शंभर टक्के.
तुम्ही जे शेतकरी माझ्याकडे पाठवले होते काय, ते शेतकरी कसे आहेत?
सक्सेस आहेत, पूर्ण सक्सेस आहे शंभर टक्के.
कोणीच फेल नाही.
फेल नाही.
अच्छा अच्छा. तुमचं एक साहेब मोबाईल नंबर सांगा आकाश सर.
पंच्याण्णव एकसष्ट ब्याण्णव अठ्ठावीस बारा.
अच्छा, आणि तुम्हाला इथं माझ्या सचिन सरांनी केलं.
हम्म.
सचिन सर, तुमचा एक मोबाईल नंबर, तुमचं शॉपचा ॲड्रेस आणि आपला आता इथे एक नवीन शॉप चालू झालं आहे, कुठे झालं ते त्याचा पण ॲड्रेस द्या.
हम्म, इथं बलोड पाटील आहे. हम्म.
सांगा बरं.
अं, इथं ब बलोड पाटील एक शॉप झालेलं आहे <clears throat> Shivshambhu म्हणून, अं, आकाश बाबर यांचं तो शॉप आहे ते.
हां, बरं बरं
अं, आणि पूर्ण बलोडी एरियामध्ये मीच मार्गदर्शन करतो.
बरं, हां,
माझं नाव सचिन दामू भडेंगे. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अठरा शहाण्णव चाळीस बहात्तर.
ठीक आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर.